ज्योतिषशास्त्रानुसार श्रीयंत्र माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. या यंत्राची नियमित पूजा केल्यामुळे घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहतो, अर्थात घरात पैशाची कमतरता भासत नाही असं म्हणतात. पण हे श्रीयंत्र आपल्या घरात कसं स्थापन करावं, त्याची पूजा कशी करावी, त्याचे काही नियम आहेत का, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या घरावर माता लक्ष्मीची कृपा राहावी अशी प्रत्येकाची इच्छा असते, कारण सगळे सोंग घेता येतात पण पैशाचा सोंग काही घेता येत नाही. म्हणूनच तर संसाराला हातभार लागेल एवढं उत्पन्न मिळावं असं प्रत्येकाला वाटत असतं. मात्र कधी कधी अनावधानाने आपल्या हातून काही चुका घडतात, ज्यामुळे माता लक्ष्मी रुष्ट होते. त्याचा परिणाम आपल्या आर्थिक स्थितीवर होतो आणि अशा नकळत झालेल्या चुका देवीने पदरात घ्याव्या म्हणून तिचं प्रतीक मानलं जाणारं श्रीयंत्र याची नियमित पूजा केली जाते. तुम्ही सुद्धा घरात श्रीयंत्र आणणार असाल तर त्याआधी ज्योतिषशास्त्राने दिलेले नियम जाणून घ्या. या नियमांसह श्रीयंत्राची स्थापना केल्यास भक्तांना शुभ फळ मिळतात. योग्य नियमांचं पालन केल्यावरच तुम्हाला उपासनेचं पूर्ण फळ मिळतं. म्हणूनच श्रीयंत्र कधी लावावं याबद्दल ज्योतिषी सांगतात, कोणतंही शुभ आणि धार्मिक कार्य शुभ मुहूर्ताशिवाय करू नये, अन्यथा व्यक्तीच्या कामात अडथळे येतात किंवा त्याचं पूर्ण फळ मिळत नाही. त्याप्रमाणे श्रीयंत्राच्या स्थापनेपूर्वीच्या शुभ मुहूर्ताबद्दल एखाद्या चांगल्या ज्योतिष तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. मंगळवारी आणि शुक्रवारी श्रीयंत्राची पूजा करावी. ज्योतिषशास्त्रानुसार देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी आणि तिथेच ते ठेवावं. इतर देवतांप्रमाणे श्रीयंत्राची सुद्धा पूजा करावी. मंगळवारी आणि शुक्रवारी हे देवीचे आवडते वार असल्याने या दिवशी माता लक्ष्मी बरोबरच श्रीयंत्राचे पूजन होणे आवश्यक आहे. श्रीयंत्र पूजेचा विधी कसा असतो बघूया. श्रीयंत्राची पूजा लोभाच्या भावनेने न करता सुखशांतीच्या भावनेने करावी, कारण संपत्तीपेक्षा समाधान जास्त महत्त्वाचं. जिथे समाधान आहे तिथे संपत्ती नांदते. त्यामुळे शुक्रवारी सकाळी स्नान झाल्यानंतर तामण घेऊन त्या श्रीयंत्राची स्थापना करावी. त्यानंतर श्रीयंत्राला पंचामृताने अभिषेक करावा. त्यानंतर श्रीयंत्र स्वच्छ करून घ्यावं आणि त्यानंतर लाल चंदन, लाल फुलं वाहून लाल वस्त्रावर त्याची स्थापना करावी आणि गोडाचा नैवेद्य दाखवावा. धूप दीप आरती करावी. आणि एवढंच नाही तर श्रीयंत्रासमोर लक्ष्मी मंत्र, स्त्रीसूक्त किंवा दुर्गा सप्तशतीतील कोणत्याही श्लोकाचं पठण अवश्य करावं. अशी सगळी पूजा शुक्रवारी केली की कोणत्याही एका मंगळवारी किंवा शुक्रवारी ते श्रीयंत्र वस्त्रासहित तिजोरीत ठेवावं. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.